नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब वाहिनी Radiomarathi आणि मी आहे RJ Priya. तर मंडळी, बिग बॉसचा नॉमिनेशनचा टास्क तुम्ही पाहिला का? नसेल पाहिला त्यांच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत या पूर्ण एपिसोडचा रिव्ह्यू आणि ज्यांनी पाहिला आहे त्यांनी सुद्धा हा रिव्ह्यू ऐकायचा आहे बरं का. आणि त्याआधी जर तुम्ही रेडिओ मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. चला तर मग बिग बॉसच्या घरात जाऊया. नॉमिनेशन टास्क पार पडला, खूपच हमरीतुमरी झाली, तू तू मेमे झालं. जादुई दिवा हा जो टास्क होता म्हणजे अलादीनचा चिराग होता, हा म्हणजे भलताच इंटरेस्टिंग होता. आणि अनेक वेळा जेव्हा नॉमिनेशन होतं तेव्हा जो कोणी सदस्य दुसऱ्या सदस्याला नॉमिनेट करतो तर त्यांची आपापसामध्ये जी काही असते ठसन असते ना, ती व्यक्त होते. पण यावेळेसच्या टास्कमध्ये आपण ज्याला नॉमिनेट करतोय तर का करतोय, तर गेल्या आठवड्यातल्या टास्कमध्ये त्याचा परफॉर्मन्स कसा वाईट होता हे सांगायचंय आणि मग नॉमिनेट करायचंय. ज्यामध्ये फसली अंकिता, ती जान्हवीला नॉमिनेट करायला गेली पण ती हे सिद्ध करू शकली नाही की जान्हवीनं टास्कमध्ये चांगलं परफॉर्म केलं नाही, त्यामुळे जान्हवी नॉमिनेट होऊ शकली नाही. पण आता नॉमिनेट झालेले आहेत सदस्य जे आहेत वैभव, अंकिता, त्यानंतर निक्की, वर्षा, आर्या आणि अभिजित. आता हे 6 जण नॉमिनेट झालेले आहेत. त्यामुळे येणारा आठवडा एकदम टफ कॉम्पिटिशनचा असणार आहे, कारण हे 6ही जण जे आहेत ते आपापल्या परीनं आपापल्या जागी स्वतःला सिद्ध करत आहेत. त्यात निक्की तांबोळीचा तर प्रश्नच नाही. सोशल मीडियावरती तिच्याविरोधात अनेक गोष्टी बोलल्या जातात, मात्र अनेकांचं शेवटचं मत हेच असतं की घरामध्ये जर कोणी बिग बॉसचा गेम समजत असेल तर ती आहे NikkiTamboli. हे आमचं मत नाही तर बिग बॉसचे जे प्रेक्षक आहेत त्यापैकी काही प्रेक्षकांचं मत आहे. बिग बॉसचा गेम समजणं म्हणजे पॉलिटिक्स करणं आणि आरडाओरड करणं असं नाही आहे. तर याआधी निक्की हिंदी बिग बॉसमधून इथे आलेली आहे, अनेक रियालिटी शोज तिने केलेले आहेत, त्यामुळे तिला माहिती आहे की प्रेक्षकांना काय हवं आहे. ती अति अति करते असं जेव्हा मराठी प्रेक्षकांना वाटतं तेव्हा ती आपल्यातली वाटत नाही, पण ती अति का करते तर तिला माहीत आहे की मी असं केल्यामुळे लोक माझ्याविषयी चर्चा करतील आणि माझ्यामुळे शोची TRP वाढेल. आता तिचा हा जो अरेरावीपणा आहे, हा जो घमेंड म्हणता येईल. यावर बिग बॉसने अनेकदा कटाक्ष केला आहे. भाऊच्या धक्क्यामध्ये riteshdeshmukhने सुद्धा निक्कीला सुनावलं आहे. मात्र निक्की काही सुधारायला तयार नाही, कारण येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहात की निक्की वर्षाताईंसोबत पुन्हा एकदा भांडण करणार आहे. आता हा पूर्ण आठवडा तिला गाजवायचा आहे, नाहीतर तिला सर्वात जास्त भीती आहे की तिला प्रेक्षक पसंत करत नाहीत, त्यामुळे तिला नॉमिनेट तर ती झालेलीच आहे, घराबाहेर ती होऊ शकते. निक्की नॉमिनेट झाल्यामुळे अरबाज प्रचंड उदास आहे, हे तर आपण पाहिलंच आहे. पण निक्कीची एक गोष्ट मी पकडली, तिला जेव्हा कळलं की जान्हवी तिला नॉमिनेट करू शकते, तर त्यावेळेस ती जान्हवीच्या चक्क मागून गळ्यात पडत होती, तिच्या मागे मागे करत होती. आणि मी ते नोटीस करत होती पूर्ण एपिसोडमध्ये की निक्की कसा गेम खेळते. मानलं पाहिजे, म्हणजे अचानक एवढा वेळ ती एवढे दिवस ती जान्हवीशी बोलत नाहीये, तिला फुटेज देत नाहीये, तिला उभं करत नाहीये. तिला माहिती आहे जर ती जान्हवीशी भिडली तर ही टक्कर होईल आणि जान्हवी जास्त वेळ दिसेल आणि तिला ते नको आहे. पण आज मात्र निक्की जान्हवीच्या मागे मागे करताना दिसली, पण जान्हवीनं मस्त केलं की एक घाला घातलाच आणि निक्कीला नॉमिनेट केलेलं आहे. तर एकूण हा असा एपिसोड होता. येणाऱ्या एपिसोडमध्ये एकदमच हमरी तुमरी आणि दे दणादण पाहायला तर मिळेलच. शिवाय आजच्या एपिसोडमध्ये असंही झालं की बिग बॉसनं जो विहिरीत उडी मारण्याच्या टास्कमध्ये ज्या सदस्यांना पाण्यात ढकलण्यात आलं होतं, संग्राम चौगुले यांनी ढकललं होतं, त्या सदस्यांना काही नियम पाळायचे होते आणि त्या नियमांचं उल्लंघन या सदस्यांनी केलं. त्यामुळे बिग बॉसने घरातली जितकी लक्झरी आयटम्स होते ते पुन्हा मग घेतलेले आहेत. त्यामुळे सूरज प्रचंड रागवला आणि त्याने स्पष्ट सांगितलंय की माझं ऐकायचं, बिग बॉस मला जे सांगणार ते मी करणार आणि जर तुम्ही माझं ऐकलं नाही तर गुलीगत आहेच. इथे वैभव जो आहे तो बळीचा बकरा पुन्हा एकदा ठरलेला आहे आणि भाऊच्या धक्क्यामध्ये त्याला हे ऐकावंच लागणार आहे. कदाचित असंही होऊ शकतं की वैभव या आठवड्यात घराबाहेर जाऊ शकतो. तर बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी जाणून घेण्यासाठी, गॉसिप्स जाणून घेण्यासाठी Radiomarathila सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.